नमस्कार, मी सोनाली आणि तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. तर मी आणि माझी बेस्ट फ्रेंड आज शॉपिंगसाठी गेलो होतो. तर आम्ही पूर्ण दिवस कसा स्पेंड केला हेच या व्लॉगमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय स्नेहल. झाले हा?
काय नाव आहे?
स्नेहल.
काय आमच्या
पल्लवी. हा, पल्लवी माळी. स्नेहल, तू कोणत्या बॅग घेतल्या? काय म्हणायचं त्याला मला माहित नाही. ओके, सो आता आम्हाला घ्यायचे आहेत बँगल. हा, इथे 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 इथे. आता बँगल्स बघतो थोड्या. स्नेहलला हे दिवे आवडलेत. पावसामुळे गर्दी झाली आहे सगळीकडे, you can see. म्हणजे असं इतकं चिकचिक चिकचिक झालंय सगळीकडे नुसतं. चल, ह्या नेल पेंट आवडलेत मला, खूप छान शेड आहेत ती आणि खूप सारे शेड आहेत. हे दाखव, खूप सारे शेड आहेत एकदम. त्यातले मला हे एवढे आवडलेत, खूप सुंदर आहेत. एक ट्राय केलाय मी, खूप छान आहेत शेड आणि थर्टीला एक बॉटल आहे. मला थोडी ज्वेलरी बघायची होती, त्यामुळे मी अ, ह्या लेन मध्ये आले. ह्या लेन मध्ये खूप छान अशी ज्वेलरी मिळते एकदम. सो you can see. हे दाखव.
इयरिंग्स, गळ्यातले खूप छान कलेक्शन भेटेल. हे कानातले, earrings and what not, bangles खूप छान आहेत सगळे. सो ह्या ज्वेलरीच्या लेन मध्ये एकदा आलात ना तर इकडे एकदा ट्राय करा. इकडे सगळी फक्त ज्वेलरी आहे, इकडे बाकी काही शॉप्स नाही आहेत, फक्त ज्वेलरीचे शॉप्स आहेत. सो सगळे शॉप्स तुम्ही एक्सप्लोर करू शकता आणि खूप छान छान एकदम हे ऑक्साईड मध्ये पण ज्वेलरी आहे, गोल्ड मध्ये पण आहे आणि डायमंड्स मध्ये पण आहेत. खूप सुंदर आहेत सगळे, तुम्ही कलेक्ट करू शकता. अँड फक्त रेट पण जास्त नाही, वन हंड्रेड वन फिफ्टी असे रेट्स आहेत सगळीकडे. बघा पार्टीवेअर कलेक्शन, त्यानंतर अ, एकदम छान असं ट्रेडिशनल कुर्तीसाठीचं कलेक्शन हे पार्टीवेअर साठी. आणि हे अ, सगळे वन हंड्रेड वाले कानातले आहेत. You can see. माझी फ्रेंड पण बघत होती कानातले. स्नेहल दाखव कोणते कानातले.
हे कानातले जरा मला युनिक वाटतात, काहीतरी वेगळं असं. मी फर्स्ट टाइमच बघते हे असं.
आणि असे असे अ, ते तुला आवडतात ना असे.
हा, टेराकोटा.
आत्ता आम्हाला असं समजलं की ह्याला जे कानातले आहेत कोणते स्नेहल, हे वाले, याला तेरा कोटा असं म्हणतात. कुठे मातीमध्ये बनवलेले कानातले. किती वाले ते? नाईन्टी फक्त. मातीमध्ये आहेत, खूप सुंदर आहेत मातीमधले आणि फक्त नव्वद ला आहेत. वेळानंतर स्नेहलला कोणत्या तरी थोड्याशा बँगल आवडल्या, त्यात पण तुझी साईज नाहीये. स्नेहल काय झालं, तुझी साईज आहे का?
आली आली आली.
पहिले त्या दादांनी खूप ट्राय करून तिला ती बांगडीची साईज काढून दिली आहे. बसते का बघू? ते पण तिला मोठं होतंय. मॅडमला सगळ्यात लहान साईज लागते एकदम. बाई स्नेहल, हे लहान पोरांना पण बसेल ग.
तुझ्यापेक्षा बारका नसतंय का?
बघू कोणती size?
ते मला खूप आवडले होते, बट ह्यामध्ये साईज नाहीये, त्यामुळे मी अशा घेतल्यात.
ते मातीवाले जे कानातले होते इयरिंग्स, हे वाले, येस you can see. तर हे वाले इयरिंग्स आम्ही घेतलेत एक. स्नेहल कोणते घेतले दाखव इयरिंग्स. हे वाले इयरिंग्स घेतले. हे पूर्ण अं, मातीमध्ये बनवलेले आहेत. काय म्हटले त्याचं नाव मगाशी? टेराकोटा. मातीचे बनवलेले इयरिंग्स आहेत अँड खूप सुंदर आहेत. स्नेहलला आवडले ते, सो तिने ते घेतले.
स्नेहल मगापासून एक फ्लॅट चप्पल शोधतीये जी आम्हाला मिळत नाहीये. अं, स्नेहल, कशी चप्पल पाहिजे तुला सांग मला, कशी चप्पल पाहिजे तुला?
फॉर्मल हवे जी कुर्ती, मला अशी फॉर्मल चप्पल हवी जी कुर्तीवरती, सगळ्या कुर्तींवरती सूट होईल अशी.
ही चप्पल म्हणजे फ्लॅट चप्पल आम्ही कधीची शोधतोय, पण ते अजिबात सुद्धा मिळत नाहीये, अजिबात सुद्धा भेटत नाही. आता आम्ही इतकं एक्झॉस्ट झालोय की म्हणजे आता अजिबात सुद्धा मला इच्छा नाहीये फिरण्याची, इतकी मला भूक लागली आता. बट स्टील मला एक जीन्स रिटर्न करायची होती. ही जीन्स आहे, साईज थोडी लहान होत होती म्हणून मी ती चेंज करायला आली आहे. सो ही जीन्स मी नेली होती लास्ट मंथ मध्ये काहीतरी फाईव्ह हंड्रेडला आणि ती मला बसली नाही. सो मी आता ती थोडीशी चेंज करते. हे शॉप शोधता शोधता आम्हाला अर्धा पाऊण तास गेला, त्याच्यामुळं खूप एक्झॉस्ट झालो आम्ही आणि फायनली ते शॉप आता आम्हाला सापडलंय. So let's see. He straight fit मध्ये मिळाली आहे मला एक पॅन्ट. सो मी आता हिला ट्राय करते. खूप सारे ऑप्शन आहेत. सो तुम्ही येऊ शकता या शॉपमध्ये. मला तर ऍक्च्युली अर्धा पाऊण तास गेले हे शॉप शोधायला, बट तुम्ही महाराष्ट्र बँकेपासून एंट्री केलीत ना तर आदर्शी कलेक्शन म्हणून हे शॉप आहे. खूप सारे जीन्स आहेत, खूप चांगल्या क्वालिटीमधले जीन्स आहेत, म्हणून मी इथून घेऊन गेले होते आणि ते चेंज पण करून देतात. मी आता दीड महिन्याने आले, बट स्टील ते चेंज वगैरे करून देतात व्यवस्थित. सो तुम्ही जर महाराष्ट्र बँकेपासून एंट्री घेतली तर त्या साईडला, राईट साईडला थोडंसं पुढे आले की हे शॉप आहे. सो एकदा नक्की व्हिजिट करा.
सो आता बऱ्यापैकी शॉपिंग केलेली आहे अँड आता आम्हाला इतकी भूक लागली आहे, सो आम्ही आता खायला चाललोय. काय खाणार आहे स्नेहल?
काय तू देशील ते खाईन मी. ही मला पार्टी देणार आहे आज.
स्नेहल असं म्हणते की मी काय पार्टी देणार आहे ते ती खाणार आहे. सो आम्ही आता खातो आधी आणि नंतर मी ब्लॉग कंटिन्यू करते, because मला आता खूप भूक लागली आणि आम्ही आता पूर्ण एक्झॉस्ट झालोय अक्षरशः. आम्हाला खायची इच्छा आहे, सो आम्ही पहिले खाणार आहे. तरी पण आम्ही अजून बघतोय की काय बाकी आहे का. सो काय राहिलं असेल ते थोडंसं घेतो आणि नंतर जातो आणि नंतर मी ब्लॉग कंटिन्यू करते. Okay, stay tune.